नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे मुंबई बाजार समितीची वाशी मार्केटची. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे उन्हाळ कांदा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर उन्हाळ कांद्याला काय बाजार भाव मिळत आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 8792 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कांदा बाजार भावातही सुधारणा झालेली बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. आवक 8792 क्विंटलची मुंबईमध्ये आलेली आहे उन्हाळ कांद्याला. तर मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये 1950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल कांदा विकला आहे मुंबईमध्ये. तर चांगल्या प्रकारे मुंबई बाजार समितीमध्ये कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.